मित्रांनो, महाराष्ट्राला पुन्हा एकदा हादरून टाकणारी एक घटना घडली. फलटणमध्ये, सातारा जिल्ह्यात एका महिला डॉक्टरने आत्महत्या केली आणि ही आत्महत्या खरं तर एक आत्महत्या नाही, एक दुःख कथा नाही, तर असंख्य अशा महिलांचा आक्रोश आहे ज्यांना कामाच्या ठिकाणी अजूनही सुरक्षितता नाही. या तरुण महिला डॉक्टरने आपल्या हातावर लिहून ठेवलेले काही शब्द, हे शब्द तिच्या केवळ वैयक्तिक यातनेचे नव्हते, तर त्या प्रत्येक स्त्रीचे ते साक्षीदार आहेत ज्यांना अजूनही कामाच्या ठिकाणी छळ, अन्याय आणि दुर्लक्ष याचा सामना करावा लागतो. आणि या सर्वाच्या पार्श्वभूमीवर काय घडलं, मृत युवतीला न्याय कसा मिळेल, तिच्या वेदनांचा किंवा तिच्यासोबत काम करणारे आणखीन काही महिला असतील किंवा समाजात काम करणाऱ्या ज्या महिला असतील त्यांच्या वेदनांचा अंत कसा होईल हे पाहण्याऐवजी आपले राजकारणी आणि विशेषतः विरोधी पक्ष आपली राजकीय पोळी अधिकाधिक कशी भाजून घेता येईल यामध्ये जास्त रस घेतोय. आरोप आणि प्रत्यारोपाचा सिलसिला चालू आहे. एकीकडे जनता निष्पक्ष चौकशीची मागणी करत आहे, दुसरीकडे सरकारही या विषयावर संवेदनशीलतेने तडकाफडकी पावलं उचलत आहे आणि तिसरीकडे आपण समाज म्हणून आपण काय करतोय. तर याच विषयावर आज मी आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. फलटण साताऱ्यातला एक शांत आणि सुसंस्कृत असा तालुका, पण काही दिवसांपूर्वी इथे घडलेली घटना महाराष्ट्राच्या तोंडावर काळीख पोसणारी आहे. जे लोक महाराष्ट्राची अस्मिता, मराठी संस्कृती ज्याचे गोडवे गात असतात त्यांच्या तोंडावर चपराक देणारी ही घटना आहे. एक 28 ते 29 वर्षाची युवक डॉक्टर संपदा मुंडे हिचं नाव आणि ही फलटणमध्ये सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये कर्मचारी म्हणून नियुक्त होती. ती एका हॉटेलच्या खोलीत मृत अवस्थेत आढळली. पोलिसांनी सुरुवातीला या घटनेकडे आत्महत्या म्हणून पाहिलं, परंतु तिच्या हातात नोट होती आणि दोन व्यक्तीचे त्यावरती नाव होते. एक पोलीस इन्स्पेक्टर उपनिरीक्षक गोपाल बदने आणि दुसरा सॉफ्टवेअर इंजिनियर प्रशांत बनकर. यापैकी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यावर बलात्काराचा आरोप आहे. 4 वेळा माझ्यावर त्याने बलात्कार केला असं तिने तिच्या हातावर लिहून ठेवलं. तर प्रशांत बनकर याने तिच्यावर मानसिक आणि शारीरिक छळ केला. आणि या संदर्भात सर्वात गंभीर गोष्ट म्हणजे तिने वरिष्ठांना आधी तक्रार देखील केलेली होती की कामाच्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये तिचा छळ होत आहे, पोलिसांकडून तिला तिच्या कामामध्ये व्यत्यय आणला जातोय, तिच्या कामामध्ये दबाव आणला जातोय. या घटनेमुळे परत प्रश्न निर्माण होतो की एका महिला डॉक्टरला असं धक्कादायक वागणूक, वर्तन आणि तीही पोलिसांकडून मिळावी आणि सोबतच इथलं राजकारण, इथलं पोलीस प्रशासन यंत्रणा नेमकी काय भूमिका घेत आहे? अशा प्रकारच्या गंभीर आरोपामुळे हे साधं असं आत्महत्या प्रकरण राहिलेलं नाहीये, तर व्यवस्थात्मक दोष आणि सुरक्षा कवचाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेणारं एक प्रकरण बनलेलं आहे. आणि या प्रकरणात विरोधी पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट किंवा काँग्रेस पक्ष आपली राजकीय पोळी भाजण्यात मागे पडत नाही. महाराष्ट्रात कुठे काहीही घडलं पाहिजे आणि त्यात राजकारण शोधून अधिकाधिक राजकारण कसं करता येईल याचा प्रयत्न विरोधी पक्षाकडून नेहमीच होत आलेला आहे. आणि राहुल गांधी यांनी तर ट्विट करून तर ही एक आत्महत्या नाही तर संस्थात्मक हत्या, इन्स्टिट्यूशनल मर्डर आहे असं म्हटलेलं आहे. विरोधी पक्षांनी मागणी केलेली आहे की ताबडतोब SIT ची स्थापन करा, निष्पक्ष अशी चौकशी करा, जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करा आणि त्याचसोबत फास्टट्रॅक कोर्टवर, फास्टट्रॅकवर हा खटला चालवा. गृह मंत्रालय निष्क्रिय असल्याचं, गृह मंत्रालयाच्या निष्क्रियतेतून हे काम झालेलं असल्याचं विरोधी पक्ष म्हणतायत. मात्र सरकारकडून काय होतंय तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री सुद्धा आहे त्यांनी या प्रकरणाला गंभीर असं म्हणत मृत भगिनीला पूर्ण न्याय मिळवून देण्याचं आणि पुढील तपास कडक करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने यास निलंबित करण्यात आलेला असून आरोपी फरार झालेला असताना त्याच्या परिवाराला त्याला शरण आणण्यासाठी दबाव निर्माण करण्यात येत आहे, दबाव टाकण्यात येत आहे. आरोपी जर शरण आला नाही तर त्याला बडतर्फ करण्यात येईल. आणि मुख्यमंत्र्याचा फलटण येथे कार्यक्रम होता, तर या कार्यक्रमाच्या आधी बदने जर शरण आला नाही, त्याने आत्मसमर्पण केलं नाही तर त्याला पोलीस दलातून बडतर्फ करण्यात येईल असा पवित्रा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. आणि यामुळे शेवटी ज्या पोलीस स्टेशनमध्ये, फलटणच्या ज्या ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये नियुक्त होता तेथेच त्यांना समर्पण केलं, तेथेच त्यांना बेड्या ठोकण्यात आल्या. त्याचसोबत सॉफ्टवेअर इंजिनियर प्रशांत बनकर जो घरमालक होता त्याला देखील अटक करण्यात आलेली आहे. सरकारचं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस यावर स्वतः लक्ष देऊन आहेत, कोणत्याही व्यक्तीला कसलंही संरक्षण मिळवून देणार नाही, परंतु यावर विरोधी पक्षाने राजकारण करू नये. पण राजकारण करणार नाही तर राजकारणी कसले? विरोधी पक्ष आपलं राजकारण पुढेच रेटतोय आणि या राजकारणातून मृत भगिनीला न्याय किती मिळेल यावर लक्ष देण्याऐवजी आपली राजकीय पोळी अधिकाधिक कशी भाजून घेता येईल यावर आणि सोशल मीडियामध्ये टीव्हीवर, नॅशनल मीडियामध्ये, मराठी मीडियामध्ये आपल्याला अधिकाधिक टाइम, TRP आणि वेळ किती मिळेल यावर विरोधी पक्षाचे जास्त लक्ष आहे आणि फोकस आहे. कारवाई होत असताना देखील विरोधी पक्षाला ही कारवाई कारवाई वाटत नाही, कारण त्यांना वाटतं, त्यांच्या मते गृहमंत्र्याचा राजीनामा हाच खरा न्याय. आता हा खरा न्याय कितपर्यंत आहे हे आपण कमेंट करून सांगा. पण शेवटी मी इतकंच म्हणेन, एक सरकारी डॉक्टर जी समाजासाठी सेवा देत होती तिच्यावर दबाव आणला जात होता आणि तिच्या दबावावर तिने आपल्या सिनियर लोकांकडे तक्रार देखील केलेली होती. खरं तर तिला सुरक्षितता आणि विश्वास मिळायला हवा होता, पण तिला ती सुरक्षितता आणि विश्वास न मिळाल्यामुळे तिने आत्महत्या केली. आणि हे दुःख एका व्यक्तीचं नाहीये. आज समाजात अशा कितीतरी महिला डॉक्टर आहेत, महिला इंजिनियर्स आहेत, महिला कर्मचारी आहेत, ज्या आपलं काम, आपल्यावर पडलेली जबाबदारी इमानदारीने करू इच्छितात, पण आपले राजकारणी त्यांना त्यांचं काम इमानदारीने करून देतील. हा व्हिडिओ शेअर मात्र नक्कीच करा. आपल्या एका भगिनीला न्याय मिळण्यासाठी आपण हा शेअर करत आहोत ह्या भावनेतून. नुसता हाच व्हिडिओ नाही तर या विषयावर जेही आपल्याला सोशल मीडियातून मांडायचं असेल नक्कीच मांडा. या व्हिडिओमध्ये इतकंच. आता आपण भेटूया एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.